S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. नगर मनमाड महामार्गावर झालेल्या अपघातांमध्ये बळी गेलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दहा लाख रुपयांची मदत द्यावी आणि रस्त्याचं काम घेतलेल्या ठेकेदारासह संबंधित राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, या मागणीसाठी राहुरी शहरामध्ये दशक्रिया मोर्चा काढला गेला. गेली आठवडाभरात या रस्त्यावर तीन जणांचा बळी गेलाय. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे ही या मागची प्रमुख कारणं ठरतायत. रोज हजारो मोटारसायकल, चारचाकी आणि अवजड वाहनं या रस्त्यानं धावतात, तर रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळं अपघातांची संख्या वाढली आहे. राहुरी शहरातील विविध सामाजिक संघटना, कार्यकर्ते आणि नागरिकांनी या विषयावर एकत्रित येत पोलीस आणि तहसील कार्यालयावर जोरदार मोर्चा काढला. बलमे कुटुंब, जगधने कुटुंब आणि अन्य अपघातग्रस्त कुटुंबांना प्रत्येकी दहा लाख रुपयांची मदत मिळावी अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे. या आंदोलनामध्ये माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सरकारवर जोरदार टीका केली. इतक्या अपघातानंतरही सरकार निष्ठुरपणे वागतंय. येत्या आठवडाभरात संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक न केल्यास रास्ता रोकोसारखं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असाही इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय.
पावसाळ्यापूर्वी या रस्त्याची जी डागडुजी मेंटेनन्स केलं गेलं होतं ते एक दोन पावसामध्ये सगळं उखडलं गेलं. कोट्यावधी रुपये खर्च करून जर या रस्त्याची डागडुजी पावसाळ्यापूर्वी खड्डे भरण्याचं काम जर झालं असेल आणि ते काही पावसामध्ये उखडत असेल आणि जर तीन तीन चार चार लोकांच्या आठवडाभरात जर जीव जात असतील तर याला जबाबदार कोण आहे? पोलिसांनी फक्त समोरचे वाहन असतील किंवा वाहन चालकावर गुन्हा दाखल करून होणार नाही ना. ज्यांनी कोणी ह्या रस्त्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला असेल, ज्यांनी कोणी निष्काळजीपणे हे काम केलं असेल, ते देखील तेवढेच या मृत्यूंना जबाबदार आहेत असं आमचं म्हणणं आहे. म्हणून त्या लोकांवर देखील गुन्हे दाखल करा. नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे जे काही अधिकारी असतील, प्रोजेक्ट मॅनेजर असतील किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे काय त्यांची पदं असतील ते असतील किंवा ज्या कोणी ठेकेदारांनी हे मेंटेनन्सचं काम केलं त्याच्यावर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, कारण ती लोक देखील या मृत्यूंना तेवढीच जबाबदार आहेत अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी पुरवणी जबाबदार ते आता नावं घेत आहेत, पण जर गुन्हा दाखल झाला नाही किंवा अधिकारी बडतर्फ झाले नाहीत तर मात्र राहुरी शहरामध्ये एक आठवडाभराच्या मुदत दिली आहे, मोठा हजारोंच्या संख्येनं मोठा रास्ता रोको होईल आणि मग मात्र याला प्रशासन जबाबदार असणार.
तुम्ही सुद्धा सत्तेत राहिलेला आहात. तसं जर पाहिलं तर एक अ, जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो ब्लॅक लिस्टेड देखील झालाय. असं असताना कॉन्ट्रॅक्टर का हे काम घ्यायला तयार होत नाही, नेमकी काय तुम्हाला वाटतंय?
नाही, मेन कॉन्ट्रॅक्टरचं माझं म्हणणं नाही, त्याचं अजून काम चालू होणार आहे. पण ज्यांनी कुणी आता हे जे पॅचवर्क केलं पावसाळ्याच्या अगोदर, खड्डे भरणं असेल, पॅचवर्क बुजवणं असेल, ते एक दोन पावसातच जर उखडत असेल तर हा एक तर जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे आणि ह्या लोकांच्या मृत्यूला देखील ते कारणीभूत आहेत, ते आमचं म्हणणं आहे. इतर जे मेन रस्त्याचं काम त्याच्यामध्ये आता सगळा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. आमचे खासदार निलेश लंके साहेबांनी दोनदा यावरती मोठं उपोषण केलं आणि आता गडकरी साहेबांची पाठपुरावा करून मेन रस्त्याचं कामाला वर्क ऑर्डर देखील मिळालं, ते काम देखील चालू होईल. ते देखील चांगल्या प्रतीचं व्हावं याचं देखील या नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माणसांनी काळजी घेतली पाहिजे. ज्या पद्धतीनं मेंटेनन्सचं काम निष्काळजीपणे झालं, हलगर्जीपणा झाला, तसं मेन रस्त्यात देखील होऊ नये म्हणून कुठंतरी एखाद्या अधिकाऱ्याला जबाबदार धरलं पाहिजे. कुठंतरी हा भ्रष्टाचार किती लोकांचे जीव घेणार आहे, मग अधिकाऱ्यांवरती देखील कारवाई होऊन त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा असेल किंवा त्याला बडतर्फ तरी केलं पाहिजे, ही आमची मागणी.
मोर्चेकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन दिलंय. संबंधित अधिकाऱ्यांवर कर्तव्यात कसूर केल्याबद्दल गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. या मोर्चात सूर्यकांत वाघचौरे, काँग्रेस तालुका अध्यक्ष बाळासाहेब आढाव, विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, सुनील बोरुडे, निलेश जगधने, आयुब पठाण, बाळासाहेब जाधव यांनी आपापली मनोगत व्यक्त करत रस्त्याची दुरावस्था सांगितली. तर ॲडव्होकेट राहुल शेटे, सोन्याबापू जगधने, अनिल कासार, संतोष जगधने, राजेंद्र बोरकर, दिलीप गोसावी, धनंजय म्हसे, रवी आहेर, बाळासाहेब गिरमे, अशोक कदम यांच्यासह अनेक नागरिक या मोर्चात सहभागी झाले. मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला गेला. रस्त्याची तातडीनं डागडुजी करून अपघात रोखण्याचे उपाय करावेत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.